नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. M H T C E T दोन हजार पंचवीस पी सी बी ग्रुपसाठी परीक्षा परवा सुरू होत आहे आणि महाराष्ट्र C E T sale म्हणजे राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई यांनी एक मॉक टेस्टसाठी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकच्या आधारे विद्यार्थ्यांनी त्यांचा सराव करून घ्यायचा आहे. पण नेमकं मॉक टेस्ट विद्यार्थ्यांनी का द्यायची हे निश्चित विद्यार्थ्यांना माहीत असायला पाहिजे किंवा ते समजून घेणं खूप गरजेचं असणार आहे. मॉक टेस्ट म्हणजे खऱ्या परीक्षेची ती नक्कल असणार आहे किंवा सराव परीक्षा, प्रॅक्टिस टेस्ट आपण त्याला म्हणू शकतो, जी वास्तविक परीक्षेच्या स्वरूपानुसारच, म्हणजे तो जो काय पॅटर्न असणार आहे एक्झाम पॅटर्न, त्याची तयारी जशी केली जाते त्याच पद्धतीनं ती असणारी आहे. या परीक्षेचं वैशिष्ट्य काय असणार आहे तर परीक्षेच्या स्वरूपाचे, प्रश्नांचे स्वरूप आणि वेळ व्यवस्थापन म्हणजे टाईम मॅनेजमेंटचं अनुकरण विद्यार्थ्यांना करता येतं आणि विद्यार्थ्याला स्वतःचे आकलन करण्यासाठी म्हणजे सेल्फ असेसमेंट मॉक टेस्ट उपयोगी ठरू शकतात. याची नेमकी विद्यार्थ्यांना जास्त मदत काय होऊ शकते तर या चाचण्या विद्यार्थ्यांना त्यांच्या तयारीमध्ये सुधारणा करण्यास मदत करू शकतात. म्हणजे जितका मॉक टेस्टचा सराव तुम्ही कराल तितकं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं परीक्षा ज्या एक्झाम सेंटरमध्ये गेल्यानंतर जी प्रश्नपत्रिका येणार ती सोडवताना तुम्हाला सहज सोडवता येऊ शकते किंवा तिथं नेमक्या तांत्रिक अडचणी काय असणार आहे त्याची जाणीव अगोदर झाल्यामुळं तुम्हाला तिथं फारसा त्रास होणार नाही. त्यामुळं माझी एक सर्व विद्यार्थ्यांना जे M H T C E T दोन हजार पंचवीस मग पी सी बी ग्रुप असेल किंवा पी सी एम ग्रुप असेल, या सर्व विद्यार्थ्यांनी या हा व्हिडिओ तर निश्चित पाहायचा आहे आणि याप्रमाणे तुम्ही मोबाईलवर देखील तुम्ही मॉक टेस्ट करू शकता, तुमच्या विषयाची देखील करू शकता किंवा इन जनरलमध्ये कशा पद्धतीनं ती परीक्षा आहे आणि काय अडचणी येऊ शकतात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी सांगणार आहे. सर्वप्रथम आपण गुगल ओपन करायचं आहे आणि त्याच्यावर C E T sale असा आपण टाईप करायचं आहे आणि एंटर बटन दाबलं की इथं तुम्हाला पेज ओपन झालेलं दिसेल की State Common Entrance Test Cell, यावर आपण क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर पहा हे पेज आपणाला इथं ओपन झालेलं पाहायला मिळेल. इथं या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस ए वाय दोन हजार चोवीस पंचवीस वगैरे इथं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तुम्ही थोडंसं इथं खाली जर आपण गेलो तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं त्यांनी म्हटलेलं आहे course wise mock test link for candidate academic year two thousand twenty five twenty six. ही लेटेस्ट न्यूज आहे आपण म्हणूया विद्यार्थ्यांच्यासाठी आणि इथं आपण ते डाउनलोड करून घेऊया. बघा, इथं ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जाणाऱ्या आहेत त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी त्या संबंधित विद्यार्थ्यांना या लिंक दिलेल्या आहेत. आणि इथं पहिल्यांदाच सिरियल नंबर एकच आहे पहा, M H T C E T P C B group. इथं ही लिंक दिलेली आहे, या लिंकवर आपण क्लिक करूया. लिंक केल्यानंतर विद्यार्थ्यांना इथं असं एक पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल की ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे enter your user name and password to log in. म्हणजे इथं तुम्ही तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा, हे पेज ओपन झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. आता या पेजमध्ये एक्झामिनी डिटेल असं म्हटलेलं आहे. इथं एक्झामिनेशन जो कॅन्डिडेट असणार आहे, परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याची सगळी माहिती इथं असणारी आहे. आणि इथं एक्झामिनेशन ड्युरेशन दिलेलं आहे पहा, वन एटी मिनिट्स म्हटलं आहे. मॅक्झिमम मार्क्स हे टू हंड्रेड असणारे आहेत. म्हणजे इथं ही सगळी इन्फॉर्मेशन असणार आहे. इथं तुमचा फोटो देखील असणार आहे. ह्या इन्स्ट्रक्शन्स खूप महत्त्वाच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. एक्झाम इन्स्ट्रक्शन्स ह्या प्रत्येक गोष्ट तुम्ही आज वाचून बघा, मी सांगतोय तुम्हाला. अबाउट क्वेश्चन पेपर त्यांनी म्हटलेलं आहे. There are in all two hundred questions for this exam. Physics fifty questions, Chemistry fifty questions and Biology hundred questions. हे पी सी बी ग्रुपसाठी हे लक्षात घ्या. All questions carry one mark each. You will be given one eighty minutes to answer all questions. म्हणजे एकशे ऐंशी मिनिटाचा कालावधी असेल सर्व प्रश्न सोडवण्यासाठी. Exam has sections with fixed time. हे खूप महत्त्वाचं आहे पहा. म्हणजे इथं दोन सेक्शनमध्ये परीक्षा होणारी आहे. सेक्शन वन जो असणार म्हणजे पेपर वन जो असणार आहे तो Physics Chemistry असणार आहे. यामध्ये तुम्ही Physics Chemistry तुम्हाला चॉईस तिथं ऑप्शनमध्ये असणार आहे की कोणता अगोदर सब्जेक्ट घेऊन तुम्ही तो सोडवायचा आहे, कारण ते प्रश्न जे असणार आहे शंभर ते एकत्रच तुम्हाला पाहायला मिळणारे आहेत. त्यांनी पुढं म्हटलंय की फॉर फर्स्ट नाईन्टी मिनिट्स म्हणजे एकशे ऐंशी मिनिटामध्ये एकशे ऐंशी मिनिटमध्ये तुम्हाला पहिली जी नव्वद मिनिटं असणार आहे ती फक्त only physics and chemistry questions will be available. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एकशे ऐंशी मिनिटामध्ये तुम्हाला पहिले नव्वद मिनिटं जी आहेत ती फक्त Physics आणि Chemistry चेच प्रश्न तुम्हाला उपलब्ध असतील आणि ते प्रश्न नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला ते सोडवायचे आहेत. समजा नव्वद मिनिटाच्या अगोदर जर ते सगळे प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केले असेल, सोडवले असतील, तर तुम्हाला नव्वद मिनिटं झाल्यानंतरच तुम्हाला Biology साठी प्रश्न उपलब्ध होणारे आहेत. म्हणजे तोपर्यंत ते होणार नाही त्याची खात्री विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे किंवा हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Candidate can switch between physics and chemistry using section drop. Section drop down available at top right position. म्हणजे कॉम्प्युटरच्या टॉप राईट साईडला एक तिथं म्हटलेलं आहे बघा, सेक्शन ड्रॉप डाऊन म्हणून असणार आहे. म्हणजे तुम्हाला खालीवर करण्यासाठी Physics Chemistry चा कुठला पाहिजे त्या अनुषंगानं तिथं ती एक सवलत तुम्हाला दिलेली असणार आहे. For remaining ninety minutes only biology questions will be available. <clears throat> म्हणजे पहिल्या नव्वद मिनिटामध्ये Physics आणि Chemistry तुम्ही सोडवायचे आहेत आणि पुढच्या मिनिटाला लगेच नव्वद मिनिटं झाले की लगेच तुम्हाला Biology क्वेश्चन पेपर अवेलेबल होणार आहे, म्हणजे क्वेश्चन अवेलेबल होणार आहेत, ते फक्त Biology चेच असणारे आहेत. पुन्हा there is no negative marking, हे तुम्हाला माहीत आहे. Question will be in one language, that is English. आता अबाउट आन्सरिंग the questions, इथं काय म्हटलंय, the candidates are requested to follow the instructions of the test administrator. म्हणजे सुपरवायझर जे असणारे आहेत त्या हॉलमध्ये, एक्झाम हॉलमध्ये, ते त्यांच्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणं गरजेचं असणार आहे. If any candidate does not follow the instructions or rules, it would be treated as a case of misconduct किंवा adoption of unfair means. The candidates may ask the test administrator their doubts or questions only before the commencement of the test. No query shall be entertained after the commencement of the examination. म्हणजे तत्पूर्वीच परीक्षा सुरू, ॲक्च्युअल परीक्षा सुरू होण्यापूर्वीच तुम्ही त्या सुपरवायझरशी काही अडचणी असतील त्याच्याशी चर्चा करू शकता. To answer a question, candidate must mouse click the circle beside the alternative he she feel appropriate, correct, and then click on any of the navigation button, that is next or previous. म्हणजे to answer a question, candidate must mouse click the circle beside the alternative. म्हणजे तिथं जे काय अल्टरनेटिव्ह दिले असणार आहे ते माऊसच्या साह्यानं तुम्हाला तिथं ते फिरवून तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. तिथं नेक्स्ट, प्रिव्हियस अशी बटन दिले आहेत, पुढच्या पेजला ते येणार आहे. The clicked alternative or option shall be treated as the answer given by the candidate for the question. The corresponding question number in the left panel will appear in green. <clears throat> त्यानंतर पुढं म्हटलंय पहा, you can choose to deselect the already indicated answer by clicking the reset answer button.
म्हणजे you may mark for review questions which you would want to reconfirm later. Questions marked for review will appear in blue color in the navigation box. म्हणजे इथं कलर्ड कॉम्बिनेशन दिलेलं आहे, वेगवेगळ्या कलरचे बटणं दिलेले आहेत किंवा त्यावरनं तुमच्या लक्षामध्ये येईल की नेमकं आपल्याला पुढं काय काय करायचं आहे. Exam will be automatically submitted at the end of the stipulated time. म्हणजे जो काही दिलेला कालावधी असणार आहे त्यावेळेस ते सगळं ॲटोमॅटिकली ते सबमिट होणार आहे. At the end of the session you should check the summary displayed with the regard to the number of questions shown as delivered and number of questions actually attempted by you. म्हणजे इथं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत. Note, no candidate will be allowed to leave the examination hall while the examination is in progress and till the complete duration of the examination. म्हणजे जो काय एकशे ऐंशी मिनिटाचा म्हणजे तीन तासाचा जो कालावधी दिलेला आहे त्या कालावधीपर्यंत विद्यार्थ्याला तिथं थांबणं गरजेचं आहे. त्या अगोदर तुम्हाला एक्झामिनेशन हॉलच्या बाहेर सोडलं जाणार नाही. आता इथं रेडमध्ये काय दिलंय पहा. I have read and understood the instructions. All computer hardware allotted to me are in proper working condition. हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला हॉलमध्ये गेल्यानंतर ज्या कॉम्प्युटरवर कॉम्प्युटरच्या खुर्चीवर तिथं बसवलं जाईल, जो कॉम्प्युटर तुम्हाला दिला जाईल तो कॉम्प्युटर चालू आहे का नाही, काय कोणती अवस्था आहे ते बघणं गरजेचं आहे. तुम्हाला जो माऊस दिलेला असणार आहे तो त्याची बटणं ऑपरेट होतात की नाही, कारण माऊसच्या साहाय्यानंच तुम्हाला ते बाकीच्या सगळ्या गोष्टी तिथं करायच्या आहेत. त्यामुळं तो ऑपरेट व्यवस्थित होतो की नाही, त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत का, याची खातरजमा तुम्हाला करायची आहे. आणि ही एकदा खातरजमा केल्यानंतर मग पुढं तुम्ही तिथं टिकमार्क करायचा आहे आणि मग पुढची स्टेप करायची आहे. पण समजा तुम्हाला असं वाटलं की त्या माऊसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा कॉम्प्युटर ऑन होत नाही, ज्या काही तांत्रिक अडचणी तिथं येणाऱ्या आहेत त्या संबंधित जे सुपरवायझर असणारे आहेत त्यांच्याशी तुम्ही डायलॉग्स करू शकता, त्यांना तुम्ही सांगू शकता, ते तुम्हाला कॉम्प्युटर बदलून देतील किंवा दुसऱ्या जागेवर तुम्हाला कॉम्प्युटर बदलून देण्यापेक्षा दुसऱ्या जागेवर ते बसवतील किंवा माऊस रिप्लेस करून दिला जाईल. बरोबर आहे. म्हणजे इथं ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्या पुढं म्हटलेलं आहे त्यांनी की I declare that I am not in possession of or not wearing, not carrying any prohibited gadget like mobile phone, Bluetooth devices, et cetera, any prohibited material with me into the examination hall. म्हणजे हे जे काही त्यांनी ठरवलेले जे काही गॅजेट असणारे आहेत की परीक्षा दृष्टिकोनातून अडचणीची ठरू शकतात, त्यामुळं ती तुमच्यासोबत असणार नाहीत याची खात्री तुम्हाला करायची आहे. I agree that in case of not adhering to the instructions I shall be liable to be debarred from this test or to disciplinary actions which may include ban from future test or examinations. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ही इन्स्ट्रक्शन खूप महत्त्वाची आहे. तुमच्याकडं चुकून मोबाईल किंवा ब्लूटूथ किंवा अन्य कुठलंही गॅजेट जे त्यांनी सांगितले ते जर गेलं असेल आणि जर ते सापडलं त्या एक्झामिनेशन कालावधीमध्ये, तर तुमच्या परीक्षेवर तुम्हाला तो बॅन घातला जाऊ शकतो. भविष्यामध्ये परीक्षेला देखील अडचण निर्माण होऊ शकते. द्यायची का नाही हा निर्णय पूर्णतः त्या म्हणजे विद्यार्थ्यांना पुढं संधी द्यायची का नाही परीक्षा देण्यासाठी, हा अधिकार सगळा राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाचा असणारा आहे. आता हे इन्स्ट्रक्शन वाचल्यानंतर इथं पहा, इथं क्लिक करायचं आहे म्हणजे येस ओके, आणि मग इथं पहा I am ready to begin. मग इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथं त्यांनी वेगळ्या पद्धतीनं दिलेलं आहे, पण ॲक्च्युली तुम्ही तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकला तर कदाचित तुम्हाला सब्जेक्टचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. इथं त्यांनी हा जो स्क्रीन तुम्हाला दिसतो, या स्क्रीनवर डाव्या बाजूला पहा सेक्शन डॅश डॅश असं म्हटलंय, वन टू टेन इथं आहे, त्याच्या खाली समरी म्हटलंय पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. आन्सर्ड इथं ग्रीनमध्ये दिलेला आहे कलर तो, not answered रेडमध्ये आहे, not visited म्हणजे तुम्ही त्या प्रश्नाला व्हिजिटच केली नाही तर इथं हा रंग असणार आहे. Marked for review, marked for review याचा अर्थ तो प्रश्न तुम्हाला असा अडचणीचा वाटतोय, वेळ खाऊ वाटतोय, तर तिथं तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू म्हणून इथं दिसतंय पहा, याच्यावर क्लिक जर केलं तुम्ही असं तर तो प्रश्न इथं तुम्हाला त्या रंगामध्ये दिसतोय पहा. म्हणजे तुमच्या लक्षात येतं की त्या प्रश्नाकडे मला परत जायचं आहे आणि त्याचा ऑप्शन मला सिलेक्ट करायचा आहे. हे तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये येऊन तुम्ही ते करू शकता आणि जर झालं तर इथं पुन्हा केलं तर ते येऊ शकतं. त्यानंतर खाली म्हटलेलं आहे पहा answered and marked for review. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की मार्क फॉर रिव्ह्यूला तुम्ही क्लिक केलं आणि या प्रश्नाचं उत्तर पण तुम्ही दिलंय, पण तुम्हाला पुन्हा असं वाटतंय की नाही त्या प्रश्नाचं उत्तर मला जरा थोडंसं डाऊटफुल वाटतंय ते सिलेक्ट केलेलं, तर तुम्ही परत म्हणजे इथं आपण एक दाखवूया पहा इथं असं, आणि जर पुढं आपण गेलो तर हे पहा असा रंग, म्हणजे इथं मार्क फॉर रिव्ह्यू आणि इथं आपण आन्सर पण दिलेला आहे असं आपण दाखवूया. समजा इथं लॉट ऑफ पीपल्स आणि नेक्स्ट केलं तर हे दोन्ही बटणं तुम्हाला अशी दिसत आहेत पहा, ह्या मार्कचे आहेत. म्हणजे तुम्ही उत्तर दिलंय पण ते तुम्हाला डाऊटफुल वाटत असेल तर तुम्ही परत तिकडं येऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीनं ते असणार आहे. तर इथं क्वेश्चन थ्री म्हटलेलं आहे पहा, the sun dash in the east.
याचं उत्तर काय? Is always rising in, इथं नेक्स्ट करा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आलेला आहे. या क्वेश्चनचं उत्तर आहे, तुम्ही टिकमार्क केलं समजा इथं तर नेक्स्ट म्हणायचा. उत्तर दिलं असेल तर ग्रीन कलर तुम्हाला अपेअर झालेला तिथं पाहायला मिळेल. इथं पुढं पुढं जाऊया आपण. इथं काय स्कूल बरोबर आहे, eighth ministry of tourism, name काय Covid Aarogya Setu, which institution recently unveiled I I T Gandhinagar. हे दहा प्रश्न झाले तुमचे. आता इथं लक्षात घ्या, इथं रिसेट आन्सर आहे. म्हणजे समजा चुक चुकून तुम्ही इथं I I T Guwahati म्हटलं असेल आणि तुम्हाला वाटलं की नाही त्याचं आन्सर चुकीचं वाटतंय, पुन्हा तुम्ही रिसेट करू शकता आणि I I T गांधीनगरला तुम्ही टिकमार्क करू शकता. म्हणजे इथं ग्रीन सगळे दहाच्या दहा यायला पाहिजेत कलर, ते येत नाहीत. म्हणजे एक आणि दोनला, म्हणजे आता तुम्हाला प्रिव्हियस बटन जे आहे त्याकडे जावं लागेल. वन वनला काय, find the odd one out. म्हणजे इथं जे आहे तुमचं काय म्हटलंय, मार्क फॉर रिव्ह्यू म्हटलंय. आता हे आपल्याला काढायचं आहे आणि इथं आन्सर तुम्ही आता जे दिलेलं आहे ते बरोबर आहे तुम्हाला वाटतंय, मग पुढं जायचं. पुन्हा इथलं हे बटन पण काढा, काढलेलं आहे. आता याचं उत्तर तुम्हाला काय आहे, ए लॉट ऑफ प्युपिल्स, बरोबर आहे, ओके. म्हणजे तुम्ही आता इथं दहाच्या दहा प्रश्नांची उत्तरं सगळी दिलेली आहेत. म्हणजे इथं जे कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे ते तुमच्या लक्षामध्ये येतं, म्हणजे जेणेकरून तुम्ही जे प्रश्न सोडवत जाणार आहात त्या प्रश्नामध्ये जर काही शंका असेल तर मार्क फॉर रिव्ह्यू टाका, म्हणजे पुन्हा तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय आहे सांगता येऊ शकतं, किंवा चुकून तुमच्याकडून त्याचं उत्तर पण दिलं गेलेलं आहे पण शंका येते की नाही याचं उत्तर काय, तर ते तर आन्सर्ड अँड मार्क फॉर रिव्ह्यूला जर गेलं ते तर पुन्हा तुम्ही ते दुरुस्ती करू शकता. म्हणजे इथं प्रिव्हियस बटन आहे, नेक्स्ट बटन आहे आणि रिसेट आन्सर, म्हणजे आन्सर जर तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही आन्सर तिथं बदलू शकता. म्हणजे अशा पद्धतीनं ती परीक्षा कंडक्ट होणारी आहे. हे इथे एक त्यांनी सॅम्पल दिलेलं आहे, पण विद्यार्थी प्रत्यक्ष जो ॲपेअर होणार आहे परीक्षेला त्यांनी जर आता हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या जर मोबाईलवर तो गेला आणि या स्टेप जर करत लागला तर त्याला निश्चित ती प्रश्नपत्रिका Physics, Chemistry, Biology मिळेल आणि त्याप्रमाणे तो सराव निश्चित करू शकतो. हे एक त्यांनी सॅम्पल दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं Mock test विद्यार्थी करू शकतो आणि त्याचा बेनिफिट हा त्या विद्यार्थ्याला होऊ शकतो. तर त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ही ही जी Mock test असणार आहे ती वास्तविक परीक्षाप्रमाणेच मार्गदर्शक तत्वावर तयार केल्या जातात. हे समान पॅटर्न, प्रश्नांचा संच, अडचण पातळी आणि वेळ मर्यादा देखील फॉलो करतात आणि या खऱ्या परीक्षेची नक्कल करतात, म्हणून त्यांना मॉक चाचण्या असं म्हटलं जातं. म्हणजे जे एक्झॅक्ट तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जे काय करणार आहात तेच या पद्धतीनं तुम्हाला इथं घरी बसून करता येतं आणि याचा जास्त सराव कराल तेवढी भीती परीक्षेच्या वेळची तुमची कमी होणारी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना माझी विनंती आहे की ही माहिती तुम्हाला जेवढे तुमचे मित्र असणार आहेत ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि सगळे बसून ही Mock test तुम्ही सोडवा, म्हणजे तुम्हाला निश्चित याचा बेनिफिट झालेला पाहायला मिळणारा आहे. धन्यवाद.